रामकृष्ण हरी, स्वागत आहे Pratiksha's Recipeमध्ये. आज आपण करत आहोत मस्त असा ब्रेडपासून रेसिपी करत आहोत. याला बघा तुम्ही भाजलेला वडा पाव म्हटलं तरीही चालेल, अशी ही मस्त अशी रेसिपी आहे. आता काय केलं आहे मी इथे ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही ब्रेडऐवजी पाव जरी वापरला ना तरी चालेल. पावचे दोन भाग कट करायचा, मधून पाव त्याचे दोन भाग करायचे आणि त्याचा वापर तुम्ही करू शकता. इथे मी ब्रेडचाच वापर केलेला आहे. एक आपल्या बॉटलचं जे झाकण असतं ते मी इथे वापरून त्याचं ते सर्कल असे काढून घेतलेले आहेत. बघा इथे आता सर्कल तुम्ही लहान मोठे कसेही काढू शकता, परंतु एवढे छोटे का घेतले तर मी आप्पे पात्रामध्ये जे आपले आप्प्याचं जे भांडं असतं त्यामध्ये मी ही आपली रेसिपी करणार आहे. त्यामुळे त्यामध्ये ते मावेल या साईजचं मी हे असे सर्कल करून घेतलेले आहेत. आता बघा सर्व ब्रेडचे मी असे मस्त असे सर्कल काढून घेतलेले आहेत. नंतर जरासा लसूण, जराशी हिरवी मिरची ते व्यवस्थित असं बारीक करून घेतलं आणि एका भांड्यामध्ये एक साधारण एक वाटी चना डाळीचं पीठ घेतलं तर अर्धी वाटी तांदळाचं पीठ, असं हे एक प्रमाण आहे. मी ते बेसनचं पीठ, चना डाळीचं आपलं पीठ आणि तांदळाचं पीठ हे दोन्ही घेतलं आणि नंतर त्यामध्ये जे बारीक केलेली हिरवी मिरची लसूण होता तो देखील टाकून घेतलेला आहे. इथे बघा मी अगोदरच बटाट्याची साल काढून घेतलेली होती. हे कच्चे बटाटे आहेत, शिजवलेले वगैरे नाहीत. त्यामध्ये दोन बटाट्याची साल काढून ठेवलेली होती. ते आता बटाटे शक्य होईल तेवढे बारीक खिसणीने आपण खिसून घ्यायचे आहेत. तुम्ही इथे बघा शिजवून जरी बटाटे घेतले ना तरी चालेल, परंतु कच्च्या बटाट्याची जी चव असते ती अगदी अशी वेगळी लागते, म्हणून इथे मी कच्चे बटाटे वापरलेले आहेत. नंतर जरासं त्यामध्ये मीठ टाकलं आणि ते आता पाणी टाकून जास्त असं पातळ किंवा घट्ट करायचं नाही. ज्याप्रमाणे आपण भजी करण्यासाठी ज्या पद्धतीने आपण पीठ तयार करतो ना त्या पद्धतीने इथे मी पीठ तयार करणार आहे. आता इथे बघा मी हे सायंकाळच्या वेळेला करत आहे, त्यामुळे इथे मी आंबट पदार्थ म्हणजे दही वगैरे काहीच टाकलेलं नाही. तुम्ही जर हे अगदी दुपारी किंवा सकाळी करत असाल किंवा तुम्ही रात्री जर दही खात असाल तर तुम्ही यामध्ये नक्की दही आठवणीने टाका. दही टाकलं ना याची चव अप्रतिम अशी लागते. आता ते व्यवस्थित असं मी मोडून घेतलेलं आहे पीठ. पीठ आपलं तयार झाल्यानंतर बघा अशा पद्धतीने पीठ तयार केलं आहे. जे आपले ब्रेडचे सर्कल काढले होते बघा त्याला व्यवस्थित असं कोटिंग होतं आहे. अशा पद्धतीचे आपलं पीठ आपल्याला बॅटर तयार करायचं आहे.
आणि तुम्हाला मी म्हटलं दही टाकायचं. आता दह्याचं प्रमाण देखील बघा, जास्त असं दही टाकायचं नाही. अगदी आपण रवा आप्पे वगैरे करताना कसं आहे, एक 2-3 चमचे दही टाकतो, त्या पद्धतीने थोडंसं लिमिटेडमध्ये दही आणि फ्रेश असावं अशा पद्धतीने टाकून घ्यायचं आहे. आता आप्पे पात्र होतं, त्याला मी तेल व्यवस्थित लावून घेतलं आणि गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ते गरम झाल्यानंतर जे आपण ब्रेडचे सर्कल काढून घेतले होते त्या बॅटरमध्ये टाकले आणि त्याला व्यवस्थित असं कोटिंग करून घ्यायचं आहे. बघा मस्त असं कोटिंग जेवढं तुम्ही व्यवस्थित कराल ना तेवढे ते आपले, आपण याला बघा भाजलेला वडापाव म्हटलं तरी काही प्रॉब्लेम नाही, कारण वडापाव करताना जे साहित्य वापरलं जातं ना ते साहित्य आपण इथं वापरलेलं आहे. एवढेच की ब्रेडऐवजी पाव आणि आतमध्ये आपण वडा घालतो तो आपण इथे बाहेर वापरलेला आहे. आता हीच रेसिपी बघा तुम्ही जर डीप फ्राय केलं म्हणजे तळून घेतलं ना तर अप्रतिम अशी लागते. परंतु बघा खूप तेलाचं प्रमाण, आता दीपावली देखील आलेली आहे, खूप आपण तेलकट किती खाणार, हे तेलाचा वापर कमी करण्यासाठी मी ही पद्धत वापरलेली आहे. तुम्ही जर हे तळून घेतलं ना, डीप फ्राय केलं तर त्याची चव अजून म्हणजे खूप अशी मस्त अशी लागते. आणि जर तुम्ही ते डीप फ्राय करत असाल ना तर त्यामध्ये दही शक्यतो घालायचं नाही. जर तुम्हाला हे आप्पे पात्रामध्ये करायचं असेल तरच दह्याचा इथे वापर करायचा आहे. आता ते सर्व मी आप्पे पात्रामध्ये टाकून घेतले, वरून जरासं तेल टाकलं आणि ते एक 10 मिनिट तरी ते मंद आचेवर व्यवस्थित असं आपण शेकून घेणार आहे. काय होतं त्यामध्ये आपण कच्चाच बटाटा टाकलेला आहे आणि चणा डाळीचं पीठ आणि तांदळाचं पीठ हे देखील व्यवस्थित असं त्याला वाफ आली पाहिजे, म्हणून त्याचं मी बघा पहिल्यांदा 10 मिनिट ठेवलं आणि नंतर ते उलटून घेतलं, नंतर एक 5 मिनिट ठेवलं, जेणेकरून दोन्हीही साईडनं व्यवस्थित असं ते भाजलं जाईल. आणि असं क्रंची म्हणता येणार नाही, परंतु असं मस्त असं जसं आपला वडापाव जसा सॉफ्ट सॉफ्ट असतो ना तशा पद्धतीची ही रेसिपी होते. वडापावसारखीच लागते. तुम्ही यात दही टाकलं तर थोडंसं ते आंबट लागेल, जर दही नाही टाकलं तर तुम्ही थोडासा सोडा टाकू शकता. इथे मी सोड्याचा देखील वापर केलेला नाही. अगदी हेल्दी रेसिपी मला करायची होती म्हणून इथे मी दही टाकलेलं नाही आणि सोडा देखील टाकलेला नाही. आता बघा ते सर्व व्यवस्थित असे मी आप्पे पात्रामध्ये भाजून व्यवस्थित घेतले आणि एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून काढून घेतले. तुम्हाला दाखवते कसे सॉफ्ट मस्त असे सॉफ्ट होतात, चवीला अप्रतिम लागतात. दही घातलं तर अजून छान लागतात आणि डीप फ्राय केले तर त्याची वडापावला काहीच कमी नाही. परंतु बघा हे इन्स्टंट वडापाव म्हटलं तरीही चालेल. मस्त असे आपले भाजलेला वडापाव आपला तयार झालेला आहे. आतमध्ये बघा मस्त असा तो शिजला जातो.
बघा, अजून एक तुम्हाला फोडून दाखवते. आज जो ब्रेड आहे तो देखील मस्त असा सॉफ्ट आणि मस्त असा भाजलेला दिसतोय आपल्याला. आता हे तुम्ही वडापाव जसा तुम्ही तळलेली मिरची, कांदा याच्यासोबत खाता तशा पद्धतीने खाल्लं ना तरीही खूप छान लागते. इथे मी ओल्या नारळाची चटणी केलेली आहे आणि त्यासोबत मी हे सर्व करणार आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.